श्रोते हो, महाराष्ट्रामध्ये आज चलनी नाणं ज्याला म्हणता येईल अशा प्रकारचं एक नाव आहे, ते म्हणजे मकरंद अनासपुरे. कुठलाही कार्यक्रम यशस्वी व्हावा असं जेव्हा वाटतं तेव्हा आयोजकांच्या वतीनं पहिलं निमंत्रण दिलं जातं मकरंद अनासपुरे. मग त्यांच्या वेळा बघून मग कार्यक्रमाचा दिवस, वेळ सगळं बदललं जातं. अशा या मकरंद अनासपुरे यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. सर्वसाधारणपणे त्यांचा प्रवास सगळ्यांना आता इतक्या मुलाखतीतून, वर्तमानपत्रातून, टी व्हीवरून सगळीकडून माहीत झालेला आहे. त्याच्याबद्दल बोलण्यापेक्षा वेगळा मकरंद अनासपुरे कसा आहे हे आपण बघूया. मकरंद अनासपुरेचे वेगळे पैलू समजून घेण्यासाठी आज आपण त्याच्याशी गप्पा मारणार आहोत. नाट्यक्षेत्रातल्या सगळ्यांना माहिती की मकरंद अनासपुरे हा वाचन खूप करतो. नेमकं काय काय वाचलेलं आहे, त्या वाचनातून त्याचा अभ्यास कसा होतो हे आपण पहिल्यांदा जाणून घेऊया. नमस्कार मकरंद.
नमस्कार.
या वाचनामागची भूमिका, वाचनाची सवय कशी लागली आणि आतापर्यंत काय काय वाचलेलं आहे, काय काय वाचायला आवडतं, या संदर्भात काय?
मी सगळ्यात पहिलं पुस्तक इयत्ता चौथीत असताना वाचलं, मृत्युंजय, शिवाजी सावंतांचं. माझ्या मोठ्या भावाने मला ते वाचायला दिलं होतं आणि खूप त्याचा प्रभाव माझ्यावर पडला आणि मला एक वाचनाची आवड त्यातून निर्माण झाली. दुसरी गोष्ट अशी की माझा मामा प्रकाशक आहे, तर त्याची प्रकाशन संस्था पुणे जिल्ह्यामध्ये आहे. आता दोन्ही मामा प्रकाशक आहेत, तर त्यांच्या दोन प्रकाशन संस्था पुण्यामध्ये आहेत. मी उन्हाळ्याच्या सुट्टीत जेव्हा जात असे आईच्या माहेरी, म्हणजे माझ्या आजोळी, त्यावेळी माझ्या मामाची एक लायब्ररी होती आणि त्या लायब्ररीत मी कायम बसून ती पुस्तकं वाचत असे. तर त्यामुळे वाचनाची आवड निर्माण झाली आणि वाढीसही लागली. पण वाचनाने माझ्यावर जे संस्कार केले ते खूप महत्वाचे आहेत. मूलतः काय होतं की वाचनाने तुमच्या ज्ञानाच्या कक्षा रुंदावतात एकंदरीतच आणि बऱ्याच गोष्टींचं ज्ञान तुम्हाला होतं. बऱ्याचदा काय असतं की अज्ञानात सुख मानण्यात आपण काही माणसांना वाचन नकोसं का वाटतं, कारण ते ज्ञान वाढल्याने त्रास होईल असंही त्यांना वाटतं आणि त्यांचं ते स्वाभाविक असतं. परंतु आपण जन्माला आलो मनुष्य म्हणून, त्यावेळी आपल्याला हे ज्ञान रुंदावणं गरजेचं असतं असं नियतीचं पण म्हणणं असतं. म्हणजे मग माणसामध्ये आणि पशुमध्ये फरक काय असतो? सगळे जगतच असतात आणि सगळ्यांची हृदय चालूच असतात, पण मनुष्य प्राणी वेगळा का आहे? कारण त्याला विवेक नावाचं एक इंद्रिय आहे आणि ते विवेक तुमचा वाढू कशाने शकतो? तो वाचनाने वाढू शकतो.
किंवा तुम्हाला बऱ्याच गोष्टींविषयीची माहिती होऊन की जगामध्ये लोक किती चांगल्या पद्धतीनं काम करतायत किंवा किती जणांनी केलं याविषयी पण तुम्हाला पूरक अशी माहिती मिळू शकते. म्हणजे माझ्या वाचनामध्ये खूप विविध स्तरावरचं मी वाचतो. म्हणजे सुरुवातीला आपण म्हणतो तसं की काही कादंबऱ्यांमध्ये मी वाचक म्हणून अडकलो होतो. म्हणजे मग सुहास शिरवळकरांच्या कादंबऱ्या असतील किंवा इव्हन हिंदी पॉकेट बुक्समध्ये सुरेंद्र मोहन शर्मांची पुस्तकं असतील. सुनील सिरीज अख्खीच्या अख्खी मी वाचलेली, म्हणजे जवळपास सव्वाशे पुस्तकं सुनील सिरीजची असतील आज बाजारात, ती सगळीच्या सगळी मी वाचलेली आहेत. परंतु मग हळूहळू वैचारिक लेखन किंवा आत्मकथन याकडे माझा कल वाढला. मला एक आठवतं की मी वीणा गवाणकरांची पुस्तकांचं नेहमी प्रमोशन करतो कुठे जाऊन. वीणाताईंचा मला मध्ये फोन पण आला होता दोन एक वर्षांपूर्वी की तुम्ही माझ्या पुस्तकांचा उल्लेख बऱ्याच ठिकाणी करता, त्याबद्दल त्यांनी माझे आभार मानले होते. परंतु त्याहीपेक्षा ते माझं मी कर्तव्य मानतो. म्हणजे त्यांचं एक होता कार्वर असेल किंवा लिझ माइटनर असेल, सामान्य लोकांच्या असामान्य कर्तृत्वाविषयी त्यांनी लिहिलेलं आहे आणि हे खूप गरजेचं आहे समाजाला कळण्यासाठी. दुर्दैवाने आता मला असं दिसतं की आपण विज्ञाननिष्ठ होत चाललो तसे जास्तीत जास्त आपण संभ्रमित होत चाललोत की काय, अशी एक शंका माझ्या मनात येते. टीव्हीचा शोध लागला पण त्याचे मग नेहमी आपल्याला त्याच्यावर वक्तृत्व स्पर्धा पण घ्यावीशी वाटते, दूरचित्रवाणी शापके वर्धन असं. परंतु कुठलीही गोष्ट मर्यादित केली तरच ती माणसाला लाभदायक असते असं एक निसर्गाचं म्हणणं आहे. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक केला तर त्याचे वाईट परिणाम होतातच, हेही निसर्गाने सांगितलेलं आहे. हा मूलभूत नियमही आहे. म्हणजे जसं जास्त आहार केल्याने आपल्याला त्रास होऊ शकतो किंवा अगदीच आहार न घेतल्याने त्रास होऊ शकतो. उदाहरणादाखल मी हे सांगितलं. तसंच प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत पण. आता काय झालंय की दूरचित्रवाणीमध्ये आपल्याला चॉईस नसतो. म्हणजे समजा जेवढे चॅनेल आहेत तेवढे चॅनेलवरचे ते कार्यक्रम आपल्याला ते जे करतायत तेच बघायला लागतं. पुस्तकांचं सुदैवाने तसं नाही. पुस्तक आपल्याला आवडलं नाही तर दहा पानानंतर आपण बंद करून ठेवून देऊ शकतो. परंतु आपल्याला विविध प्रांतांमध्ये अगदी स्वैर फिरायला मिळतं पुस्तकांमुळे. अलीकडच्या काळात मी एका पुस्तकाचं खूप प्रसार पण करतो आहे. मी परमहंस योगानंदांचं एका योग्याची आत्मकथा नावाचं एक पुस्तकाचं मी, आणि ते खूप जगभरातल्या खूप भाषांमध्ये त्याचा अनुवाद झालेला आहे आणि जगभरातल्या खूप भाषांमध्ये ते मांडलं गेलेलं आहे. परमहंस योगानंदांचं हे पुस्तक प्रत्येक भारतीयाने धर्म समजून घेण्यास, विज्ञान समजून घेण्यास ज्यामुळे मदत होईल असं ते एक पुस्तक आहे. तर ते एक आवर्जून वाचलं पाहिजे असं. आणि एक कलावंत म्हणून माझ्यावर वाचनाचे खूप सारे संस्कार आहेत, आधीपासनं आहेत आणि आताही होत आहेत. माझ्यातली विद्यार्थी दशा त्यामुळे संपणार नाही असं माझ्या लक्षात येते, कारण आपण वाचू तेवढं कमी असं माझ्या लक्षात येऊ लागलेलं आहे.
मग वैचारिक वाचनामध्ये पण विविध विचारवंतांच्या भूमिका आणि त्यांचं म्हणणं याविषयी पण खूप सखोलपणे विचार करता येतो आणि ही गोष्ट आपल्या जगण्यासाठी फार मूलभूत आहे असं मला वाटतं. एखाद्या माणसाला जगण्याचं प्रयोजन जर मिळत नसेल तर त्याला वाचनाने निश्चितपणे मिळू शकतं याची मला खात्री आहे. कारण मला स्वतःला ज्या अर्थी मिळाले त्या अर्थीच मला हे स्टेटमेंट करावं असं वाटतं. म्हणजे मी त्याचा अनुभव न घेता हे मांडतोय असं नाहीये, तर मी स्वतः वाचनातनं खूप समृद्धी शोधत शोधत समृद्धी मला कळू लागलेली आहे अलीकडच्या कालखंडामध्ये. याशिवाय लोकांची कामं आपल्याला वाचनातनं कळू शकतात. म्हणजे अगदी आपल्याला मी एक सांगू इच्छितो की नगर जिल्ह्यात एक हिवरे बाजार नावाचं गाव आहे, तिथे एक पोपटराव पवार नावाचे सरपंच आहेत. तर त्या हिवरे बाजारचा त्यांनी स्वर्ग केला. आता ही गोष्ट मी वाचली नसती तर मला कधीच कळली नसती. किंवा डॉक्टर प्रकाश आमटेंचं काम असेल, बाबा आमटेंचं काम असेल, किंवा अभय बंगांचं काम असेल, राणी बंगांचं काम असेल, म्हणजे मेळघाटामधलं असेल किंवा हेमलकसासारख्या प्रकल्पामधलं, तर वाचनामुळे ह्या गोष्टींविषयी खूप जवळून माहिती झाली आणि खरोखरीच कोण चांगलं काम करतंय याविषयीच आपल्या निरक्षीर विवेक बुद्धी त्याने तयार होते. तर वाचन प्रत्येकाने करावंच आणि वाचनातनच माझ्यातला कलावंत घडला आहे हे प्रामाणिकपणे नमूद करावंच.
महात्मा गांधींचं पूर्ण जीवन एका पुस्तकामुळे बदलून गेलं. जॉन रस्किनचं अनटू this last हे पुस्तक दक्षिण आफ्रिकेला जाताना ट्रेनमध्ये त्यांनी वाचलं आणि संपूर्ण जीवन बदललं. त्यांचं जीवन बदलल्यामुळे जगाला एक महात्मा मिळाला असं म्हणायला हरकत नाही. असं हे पुस्तकाचं कौतुक आणि महत्त्व आहे. मकरंद, अभिनेता म्हणून आपण सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहात, संपूर्ण देशाला माहिती आहात, आणि अभिनयाशिवाय आणखी काही गुण या मकरंद अनासपुरेमध्ये आहेत का हे जाणून घ्यायचंय. कशात जास्त इंटरेस्ट आहे, स्वयंपाक करण्यात की खाण्यात?
मला दुर्दैवाने स्वयंपाक येत नाही. खाण्याची मला तसं म्हणजे स्ट्रगल फेज माझ्या आयुष्यातली बऱ्यापैकी मोठी असल्यामुळे खाण्यावर विशेष प्रेम माझं नाहीये. म्हणजे मला काही असलं तरी जेवणात चालतं, त्याविषयी माझी कधीही कंप्लेंट नसते, मला हेच पाहिजे तेच पाहिजे अशा पद्धतीचं. हा, माझ्या आवडी म्हणाल तर मला सुगम गायनात रुची आहे, मला ते ऐकायला खूप आवडतं. दुर्दैवाने मी थोडासा बाथरूम सिंगर आहे, पण माझ्या एका मित्राने, डॉक्टर सलील कुलकर्णीने एकदा माझ्याकडनं गाऊन घेतलं सिनेमासाठी, निशाणी डावा अंगठासाठी, तेव्हा त्याच्या प्रोत्साहनामुळे गायलो हे खरं. आणि आता पुढे सिनेमा हे माझं माध्यम असल्यामुळे त्यातनंच काही म्हणजे मला दिग्दर्शक व्हायची पण इच्छा आहे, पण बघूया तो योग आला तर मला बरं वाटेल. पण माझ्या आयुष्यात नशिबात असं आहे की मी जे ठरवलं ते घडलेलं नाही कधी, तर त्यामुळे मी काही ठरवत बसत नाही. जे सामोरं येतं, जसा दिवस समोर येतो तसं मी त्याला सामोरं जातो. तर त्यामुळे ही आवड आहे, पण माहित नाही आता ते कधी पूर्णत्वास येईल ते. आणि बाकी मला वाचनाची आवड आहे, मला फिरण्याची बऱ्यापैकी आवड आहे.
आता मी लेकीबरोबर पण खूप वेळ काढतो, त्यामुळे मला ते पण तिचं बालपण खूप जवळून पाहता येते आणि अनुभवता येते आणि त्याचा आनंदही आहे.
औरंगाबादच्या लोकांना एक वेगळी ओळख मकरंद अनासपुरेची आहे की स्वच्छता राजदूत म्हणून औरंगाबादचा ब्रँड अँबॅसेडर असा मकरंद अनासपुरे आहे. आत्ता पुस्तकाच्या संदर्भात बोलत असताना एक गोष्ट जाणवली की समाजातल्या प्रश्नांच्या विषयी नुसती जाण नाही तर थोडीशी तळमळ पण आहे. तोच एक भाग म्हणजे स्वच्छता राजदूत. हे स्वच्छता राजदूत हे निमंत्रण स्वीकारण्यामागची नेमकी भूमिका काय आहे? समाजापर्यंत काही संदेश पोहोचवू शकतो आपण या माध्यमातून म्हणून आहे की खरोखरच तळमळ आहे की या क्षेत्रामध्ये आपण काही करावं, लोक आपलं ऐकतात तर आपण काही करावं?
मूलतः स्वच्छता राजदूत ही बिरावलीसाठी मी स्वीकारलेलं नाही. मुळात अकस्मात आलेली ही संधी आहे माझ्याकडे म्हणून मी ती स्वीकारली आणि आपल्या गावचा स्वच्छता राजदूत होणं हा मी मान समजतो म्हणून ती स्वीकारली. त्या मागे कुठली अशी कुठली हेतू पुरस्कार अशी भूमिका नाहीये. परंतु एक गोष्ट महत्वाची अशी वाटली की दुर्दैवाने औरंगाबाद शहर म्हणजे केंद्र शासनाने मध्ये एक सर्वे केला, प्रत्येक शहराचं प्रदूषणाचं प्रमाण आणि स्वच्छतेचं प्रमाण या अनुषंगाने त्यांनी मग ती red city, green city, black city असं त्यांनी विविध मान मानांकन केली होती आणि तेहतीस टक्क्यापेक्षा कमी असणाऱ्या शहरांना रेड सिटी असं म्हणजे तात्काळ उपाययोजनांची गरज असणारं शहर असं त्यांनी वर्गीकरण केलं होतं.
प्रदूषणाचं प्रमाण.
त्यात दुर्दैवाने औरंगाबादचा नंबर आहे, म्हणजे जिथे आपण जन्मलो, जे आपलं जन्मगाव आहे, तर त्या गावची अशी अवस्था होणं कुठल्याही माणसाला म्हणजे या शहराशी जे जे निगडीत आहेत त्या प्रत्येकाची भावना माझी जी असणार आहे तीच आहे, माझी जी भूमिका असणार तीच त्यांची ही भूमिका असणार हे स्वाभाविक आहे, कारण आपण या गावात जन्मलो आहोत. मूलतः असं आहे की आपलं हिस्टॉरिकल सिटी म्हणून आपल्या शहराला किंवा आपण थोडं अभिमानाने बोलायचं म्हणजे आमचं शहर म्हणजे आशियातलं सगळ्यात फास्टेस्ट डेव्हलप सिटी असंही आपलं बऱ्याच जणांचं सातत्याने अभिमानानं सांगणं असतं. तर मग त्या शहराचं स्वच्छता आणि याची जबाबदारी कोणाची आहे, तर आपण सर्वांची आहे असं लक्षात आल्यानंतर आपल्या वतीनंही काही सांगून बघूया म्हणून मी ही जबाबदारी स्वीकारली मूलतः. दुसरी गोष्ट अशी की माझं माध्यम चित्रपटाचं आहे, म्हणून मी जेव्हा स्वच्छता राजदूत म्हणून पहिलं बोललो नागरिकांशी त्यावेळीच मी म्हटलं की मी एक या अनुषंगाने एक लघुपट बनवेन आणि तो वस्त्या वस्त्यांमध्ये डिस्ट्रीब्यूट करून म्हणजे नुसतंच मनोरंजन नाही तर त्यातनं माहिती पण मिळावी आणि ऑडिओ व्हिज्युअलचा आपल्याला इम्पॅक्ट आता माहिती आहे दूरदर्शनच्या माध्यमामुळे, म्हणजे दूरचित्रवाणी समोर कायम प्रेक्षक बसलेले आपण पाहतो किंवा आनंद घेताना आपण पाहतो. तर ह्या लघुपटाच्या माध्यमातून पण जर काही गोष्ट घडली तर आनंद होईल. दुसरी गोष्ट अशी की काय झालं की खेड्याचं शहरीकरण वाढत चाललं आणि शहरातली गर्दी वाढू वाढत चालली आहे. म्हणजे खेड्यातून शहराकडे संक्रमित होणाऱ्या माणसांची संख्या जास्त आहे, पण आपल्याकडे नियोजनाचा अभाव हे फार दुर्दैवाने आपल्याला खंत वाटावं असं आहे की स्वच्छतेकडे, हायजीनकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. परदेशामध्ये मी काही फिरलो त्यावेळी माझ्या लक्षात आलं की परदेशात हायजीनकडे जास्त बारकाईने लक्ष पुरवलं जातं. तिथे तुम्हाला रस्त्यात थुंकता येत नाही, तुम्हाला सार्वजनिक ठिकाणी घाण करता येत नाही. पण आपल्याकडे मात्र ही जबाबदारी आपली नाही असं झटकून मोकळं होणाऱ्यांची संख्या जास्त आहे. मग त्यामध्ये म्हणजे मी असं म्हटलं होतं की मी एक पूल म्हणून काम करेन. म्हणजे मी महानगरपालिकेने मला स्वच्छता राजदूत म्हणून नेमलंय म्हणून महानगरपालिकेचं मी उदो उदो करेन अशातला काही भाग नाही. कारण मी ही भूमिका स्वीकारली ती कुठल्या स्वार्थापोटी नसून ही सर्वांसाठी आहे असं, आणि मी सामान्य जनतेचा प्रतिनिधी म्हणूनच मला बोलता आलं पाहिजे. म्हणून मी असं म्हणेन की नगरपालिकेच्या जबाबदार अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या या स्वच्छतेची जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि तशीच नागरिकांनी स्वीकारली पाहिजे. कारण टाळी नेहमी दोन हाताने वाजते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर त्यामुळे ह्या निमित्ताने स्वच्छता, आता मी जसं म्हणतो की डेंग्यू किंवा चिकनगुनिया, लेप्टोस्पायरोसिस हे रोग आमच्या काळात नव्हते, आमच्या जनरेशनला माहीत पण नाहीये. तर ते अलीकडच्या कालखंडात ते एकदम त्यामुळे स्वाईन फ्लू, बर्ड फ्लू याच्यामुळे असंख्य माणसं मृत्युमुखी पडू लागल्यानंतर त्याचं गांभीर्य आपल्याला जाणवू लागलं आणि मग त्याच्या अनुषंगिक जे कारण आहेत तेही आपल्याला कळू लागले. तर मग ह्यासाठी गरजेचं काय आहे, तर स्वच्छता करणं गरजेचं आहे. तर ही जबाबदारी एकट्या दुकट्याची नसून सर्वांनी स्वीकारण्याची आहे. म्हणून या अनुषंगाने काही भाष्य करता येतंय का यासाठी म्हणून मी ही जबाबदारी स्वीकारली आणि त्या निमित्ताने सर्व नागरिकांना आवाहनही करता येईल म्हणून स्वीकारली. बाकी
एक विचार करणारा, वाचणारा असा हा कलावंत जेव्हा समोर असतो तेव्हा काही मनामध्ये प्रश्न असे येतात की समाजामध्ये अनेक प्रश्न आहेत की ज्या प्रश्नांच्यामुळे आपण आतून गलबलून जातो, कधी मनात अस्वस्थ होतो कधी. पण ही अस्वस्थता आपलं माध्यम आहे चित्रपट, या माध्यमातून कधीही अस्वस्थता आपल्याला दाखवता येईल का, असा कधी विचार येतो का? तर असे प्रश्न कोणते आणि त्या संदर्भात काही आपण करू शकतो का, असा काही मनात विचार आहे का?
मूलतः मी जेव्हा असा विचार मनात येतो त्यावेळी मी मांडतो. आता अगदीच उदाहरण द्यायचं तर मी गोष्ट छोटी डोंगरा एवढी नावाचा सिनेमा प्रोड्यूस पण केलेला आहे, निर्माता पण आहे मी त्याचा. आम्ही चार पाच मित्रांनी मिळून गोष्ट छोटी डोंगरा एवढीची निर्मिती केली. त्याचं कारण असं होतं की महाराष्ट्रामध्ये दहा हजार पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि ही समस्या जास्त मला भयंकर वाटू लागली, म्हणजे कलावंत म्हणूनच अर्थातच आणि नागरिक माणूस म्हणून मला जास्त गंभीर वाटू लागली की समजा जर दहा हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असं जर गृहीत धरलं तर दहा हजार शेतकऱ्यांवर अवलंबून असणारे सरासरी तीन जण धरले तर तीस हजार लोक उघड्यावर आले. तर ही समस्या म्हणजे तीस हजार लोकांचं जगणंच आपण नाकारणार की काय यापुढे? मग त्यांच्या प्रगतीचं काय, त्यांच्या शिक्षणाचं काय, त्यांच्या आरोग्याचं काय किंवा त्यांच्या मूलभूत सुविधांचं काय? तर ही आत्महत्या कुठून आली आणि ही कशामुळे जास्तीत जास्त प्रवृत्त होत चालली या आत्महत्येसाठी? जे त्या सगळ्या ह्याच्यासाठी जबाबदारी त्यांची विविध कारणं पण आहेत, कारण मीमांसा पण आहेत. परंतु कलावंत म्हणून, माणूस म्हणून मला ही भूमिका मांडायची होती. त्यासाठी कोणी निर्माता अर्थातच तयार नाही झाला, म्हणून आम्ही स्वतःचे पैसे घातले आणि आम्ही स्वतः ती समस्या पडद्यावर आणण्याचा प्रयत्न केला आणि ते बऱ्याच अंशी यशस्वी पण झालं. तर अशी कुठलीही समस्या असली, आता मला एक बीड जिल्ह्यातल्या ऊस तोडणी कामगारांची एक त्यांचं एक आयुष्य यावर मला काहीतरी एक टिप्पणी करावी असं वाटतंय अलीकडच्या काळात, तर बघूया ते पण जमलं तर. पण समस्येवर आम्ही सातत्याने मांडत आलो किंवा मांडणार हे तर खरंच आहे. आता पूर्वीच्या कालखंडात मला स्वतःला तशी उपलब्धी नव्हती. मी स्वतःच खूप सामान्य कुटुंबातला मनुष्य असल्यामुळे घरगुती जबाबदाऱ्या सांभाळत सांभाळत आज मी कलावंत झालो आणि आज माझी आर्थिक परिस्थिती जरा त्यातल्या त्यात सुधारित आहे, परंतु माझ्यावर जबाबदारी पण बऱ्यापैकी आहे. तर ती जबाबदारी सांभाळून मला काहीतरी मी समाजाचं देणं लागतो या भूमिकेतनं मला काही काम करायचं आहे. त्यातलंच एक प्रयत्न म्हणजे गोष्ट छोटी डोंगरा एवढीचा प्रयत्न होता. दुसरी गोष्ट, कलावंत म्हणून आपल्या गावांमध्ये मी कायम उपलब्ध होत आलो. म्हणजे जसं बीड जिल्ह्यासाठी मी हागणदारी मुक्त गावावर एक लघुपट केला किंवा वाहतूक अपघात आणि सुरक्षेसाठी एक लघुपट केला, त्यानंतर एक जलसंधारणासाठी एक लघुपट केला, त्यानंतर मी आता स्वच्छता अभियानासाठी औरंगाबादच्या हे केलं. आणि मला हे आधीपासून सवय, म्हणजे महाविद्यालयीन जीवनापासून मी या गोष्टीशी जोडलेला आहे की औरंगाबाद जिल्ह्याचं साक्षरता अभियानासाठी पण महाविद्यालयीन काळात आम्ही परफॉर्म केलेला आहे. तर त्या संबंधित लोकांना ते सगळं माहिती आहे, तो इतिहास माहिती आहे. तर ही काय मूलतःच ही भूमिकाच ही असल्यामुळे त्यातनं आता पळ काढता येणार नाही किंवा आम्ही काढणार नाही. तर ज्या ज्या समस्या आपल्याला भेडसावतात, ज्यावर कमेंट करावीशी वाटते त्यावर आवर्जून कमेंट करीनच. आणि माध्यम आपल्या माझ्या हातात असल्यामुळे मला त्यातनं प्रकट होण्याची संधी मिळते आणि मी त्यावर भाष्यही करतो जे तुमच्या माझ्या मनातलं असतं. सामान्यांचा प्रतिनिधी म्हणूनच मी आजपर्यंत भाष्य करत आलेलो आहे.
आता थोडंसं अभिनयाकडे आपण वळूया. आपण वेगळ्या विषयावर खूप बोललेलो आहोत. शेवटी पुन्हा एका विषयावर मी येणार आहे की जो माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचा वाटतो आणि त्याच्यावर सगळ्यांनी बोलावं असं वाटतं, तो म्हणजे पर्यावरणाचा. पण त्याच्याकडे येण्यापूर्वी अभिनेता म्हटलं की तो, कुठलाही कलावंत म्हटलं की तो मनातून अस्वस्थ असतो, कारण तो जोपर्यंत अस्वस्थ आहे तोपर्यंतच तो कलावंत असतो.
तर ही अस्वस्थता कशाच्या संदर्भातली, काय करावंसं वाटतं आतापर्यंत जे करू शकलो नाही आपण, आणि एक अभिनेता म्हणून काही करण्याची इच्छा आहे का, मनात काही ठरवलेलं आहे का? म्हणजे ठरवलेलं कदाचित असेल, कदाचित होईल किंवा होणार नाही, पण अशी उंची आपल्याला गाठायची, ही उंची कधी डोळ्यासमोर आलेली आहे का?
मी मगाशीच सांगितलं की मी ठरवून काही करत नाही. माझ्या आयुष्यात जे सामोरं येतं त्याला मी सामोरं जातो. जसा दिवस येतो तसा मी सामोरं जातो. त्यामुळे आयुष्यात ठरवलं काही नाही, म्हणजे विविक्षित भूमिका आपल्याला करायची आहे किंवा काय असं काही नाही. मूलतः मी जेव्हा औरंगाबादेतनं मुंबईत गेलो होतो त्यावेळी आपण अभिनेते कितपत बरे होऊ याविषयी शंका होती. म्हणजे सुरुवातीचा स्ट्रगल फॉर सर्व्हायव्हल होता, मग त्यात सर्व्हाइव्ह झाल्यानंतर अभिनयाचा प्रश्न येत होता. मग सर्व्हायव्हल चांगलं झालं, स्ट्रगल फॉर आयडेंटिटी चांगला झाला आणि आज आयडेंटिटी मिळाली. तर ह्यामध्ये काय त्या गोष्टीकडे न पाहता, म्हणजे ध्येयाकडे न पळताच मी सगळ्या गोष्टी प्रामाणिकपणे केलेल्या आहेत. म्हणजे केवळ एक डोळ्यासमोर स्वार्थ ठेवून जर पळत राहिलो तर ती गोष्ट आपल्यापासून लांब लांब पळत जाते, असं मला माहीत असलेली गोष्ट आहे. त्यामुळे मी सामोरं काही ठेवलेलं नाही, फक्त जे येईल ते. आता मी सुरुवातीला विनोदी अभिनेता म्हणून माझ्यावर एक छाप होता, तर तो मी माझ्या जसं मला चान्स मिळाले तसं मी ते बदलण्याचा प्रयत्न केला. अगदीच उदाहरणादाखल सांगायचं झालं तर उलाढाल सारखा सिनेमा असेल किंवा या वर्षातला पारद असेल, पारदमध्ये मी खलनायक पहिल्यांदा केला, सुंबरान सिनेमामधला गंभीर भूमिका असेल, आता झी टॉकीजचा एक मकरंद देशपांडेचा गृहलक्ष्मी नावाचा सिनेमा येतोय, त्यात माझी गंभीर भूमिका आहे. गजेंद्र अहिरेच्या शासन सिंहासन आणि चंदामध्ये माझी खूप गंभीर भूमिका आहे. तर अभिनयातले विविध पैलू आपल्याला दाखवायला मिळत आहेत याचा आनंद आहे आणि ते मी करतो. पण डोळ्यासमोर असं काही नाही, हा ड्रीम रोल तो ड्रीम रोल असं काही नाही. कारण माझ्या मित्रांनी म्हणजे श्रीकांत सराफने एक फार छान वाक्य एकदा लिहिलं होतं, मला ते वाक्य खूप आठवलं. कुठल्या तरी नाटकात एकांकिकेत ते असेल, बट खूप चांगलं वाक्य ते माझ्या मेम लक्षात कायमच राहील. त्यांनी असं लिहिलं होतं की प्रत्येक कलावंताच्या कपाळावर असते एक सातत्याने भळभळणारी जखम क्रिएटिव्हिटीची अश्वत्थाम्यासारखी, आणि त्याच्या हृदयावर असतो एक नरगिसी घाव. तर हे वाक्य मला कायम का कोण जाणे पण लक्षात कायमच कोरून राहिल्यासारखं आहे. त्यामुळे क्रिएटिव्हिटी सातत्याने असते आणि त्याला अंत नाही. कलावंत जोपर्यंत असतो असतोय तोपर्यंतच त्याचं, कारण काय आहे, कलेला अंत नाही. म्हणजे ह्या कलेचं हे लास्ट मेजरमेंट आहे असं कधीही कोणालाही सांगता आलेलं नाही. काल सापेक्ष सगळं बदलत जातं, व्यक्ती सापेक्ष सगळं बदलत जातं. कालचे जे सुपरस्टार होते ते आज सुपरस्टार नाहीत, उद्या आजचे सुपरस्टार उद्या नसणार. हे तर निसर्गाचंच. आणि म्हणजे भगवद्गीतेमध्येच परिवर्तन हाच संसाराचा नियम असल्यामुळे हे सातत्याने बदलत जाईल. आणि सर्व मॅनमेड थिंग्ज आर पेरिशेबल. फक्त ह्यातलं जे प्रभावी आहे किंवा जे मनापासून मांडलं गेलेलं आहे ते मात्र संपणार नाही आणि त्यातनंच एक दृढ संहिता तयार होईल जगण्याची, वागण्याची, सगळ्याच गोष्टींची, आणि ती जास्त महत्वाची आहे असं मला वाटतं. त्यासाठी सातत्याने प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. त्या दृष्टीनं मी प्रयत्नही करतो.
मी म्हणाल्याप्रमाणे शेवटचा एक प्रश्न माझ्या मनात जो आहे तो पर्यावरणाचा ऐरणीवर असलेला हा प्रश्न आहे. सगळं जग याकडे जरा गंभीरपणे पाहत आहे. एक कलावंत म्हणून आणि माध्यमातला माणूस की ज्याच्याकडे लोक आशेनं पाहतात किंवा ज्याचं बोलणं लोक व्यवस्थित ऐकतात, तर या पर्यावरणाच्या संदर्भात स्वतःच्या मनात काही संकल्पना आहेत का की हे पर्यावरण संतुलन राखावं, माणसांनी प्रदूषण करू नये, कारण जगामध्ये पर्यावरण ढासळून टाकणारा एकमेव प्राणी म्हणजे मानव हा प्राणी आहे. तर त्याचं वागणं, त्याचा आहार विहार हा पर्यावरणाशी, निसर्गाशी समजून असणारा असायला हवा. या संदर्भात आपण काही बोलू शकतो का?
हो, मला निश्चितच वाटतं. त्या अनुषंगाने मी थोडंसं आता अलीकडे सजग होऊन पाहतोय. आता पर्यावरण चांगलं असावं किंवा पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये अशी तर प्रत्येकाचीच भूमिका आहे. म्हणजे अगदी डाकू असला तरी त्याला तेच वाटतंय आणि जो संत आहे त्यालाही तेच वाटतंय. पण कृतिशील दृष्टीनं जर आपण पाहिलं तर मला असं ठामपणे म्हणावं असं वाटतं. पहा, आता गंमत मी तुम्हाला सांगतो की आपली जी परंपरा आहे ती सगळ्यात जुनी परंपरा आहे, या भारतवर्षाची म्हणा, आपल्या हिंदू धर्माची म्हणा. तर ही परंपरा मौखिक होती. म्हणजे काय, तर एका गुरुने शिष्य तयार करायचा आणि तो शिष्य त्या कॅलिबरचा झालाय असं लक्षात आल्यानंतर त्यांनी त्याला एखादी सिद्धी द्यायची, आणि ती पण मौखिक परंपरेत म्हणजे श्लोकांच्या माध्यमातून. आणि ते श्लोक पण कोडवर्ड सारखे रचलेले असायचे. त्यामुळे शेजारी पाजारी बसलेल्यांना पण ह्यांचं काय चाललंय हे कळायचं नाही. त्यामुळे कधीही चांगल्या गोष्टी चुकीच्या हातात गेल्या नाही. पण आज विज्ञाननिष्ठ युगामध्ये विज्ञानानं विचार केला पाहिजे की ज्या गोष्टींचा आता एखादा शास्त्रज्ञ एखाद्या गोष्टीचं इन्व्हेन्शन करतो किंवा शोध लावतो त्यावेळी त्याला हे भान असतं का की ही चांगल्या हातात जाईल गोष्ट की वाईट हातात?
बरोबर आहे, त्याला नसतं.
त्याला सेन्सॉर नाहीये.
हम्म
जे आज आपण संगणकाचंच घ्या, जसं संगणक चांगल्या हातात आहे तसं सायबर क्राईमचं प्रमाणही वाढलं.
हम्म
तुम्ही आज टेलिव्हिजन माध्यम बघा, त्यावर आता मग काही जण म्हणतात की ते अश्लील कार्यक्रम दाखवू नका, राखी सावंतचं दाखवू नका किंवा ते बिग बॉस मधले अश्लील वाक्य दाखवू नका. पण म्हणजे काय, तर विज्ञानाला एक पॉझिटिव्ह गोष्ट पण आहे, बाजू पण आहे आणि एक निगेटिव्ह बाजू पण आहे. परंतु आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेल्या गोष्टींना फक्त पॉझिटिव्हच बाजू होती. दुर्दैवाने आपल्याकडे ते पूर्णतः पूर्ण पूर्णांशाने आपल्यापर्यंत ते पोहोचलेलं नाही किंवा मूलतः आपण समजून घेतलेलं नाही. आपल्याकडे प्राकृत म्हणजे ऋषी मुनींनी लोकांना सामान्य भाषेत समजावं म्हणून या सगळ्या रूपक कथा रचलेल्या आहेत.
आणि त्या रूपक कथांना तसा अर्थ आहे. म्हणजे काय आहे, उदाहरणच सांगायचं झालं तर अंगणात तुळस लावा. तर अंगणात तुळशीला मग एक रूपक कथा दिली गेली की मग ती कृष्णाची बायको आणि ती असं आणि तसं तसेच ती रूपक कथा लोकांना कळावी म्हणून. पण तुळशीचं झाड हे सगळ्यात जास्त ऑक्सिजन प्रोड्यूस, त्यांनी ऑक्सिजनची चोवीस तास ऑक्सिजन देणारं झाड आहे, त्यामुळे तुळस प्रत्येकाच्या अंगणात असते.
चोवीस तास ऑक्सिजन.
वट सावित्रीला बायका दोरे बांधतात, ती सत्यवानाचे प्राण सावित्रीने वाचवले, अशी एक रूपक कथा त्याला दिली. परंतु वडाचं झाड सगळ्यात ऑक्सिजन प्रोड्यूस करते हे आपल्याला माहिती आहे, म्हणून आपल्या श्वासाची दोरी त्या ऑक्सिजनशी बांधलेली आहे. तर प्रत्येक गोष्टीला एक, आता संक्रांती येईल, संक्रांतीला आपण तिळगुळ घेतो कारण हा थंडीचा सीझन असतो, मग त्यांनी शरीरात उष्णता निर्माण व्हावी, स्किन ड्राय झालेली असते ती तिळाच्या तेलामुळे ती आपली नॉर्मल व्हावी, अशा विविध भूमिका त्या विज्ञानाच्याच आहेत ना, आणि आपल्याकडे आहेत की या आधीपासून सांगितले गेलेले आहेत. असं जर नसतं तर पर्यावरणाचं महत्व चारशे वर्षापूर्वी तुकाराम महाराजांनी सांगितलं कशाला असतं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, असं चारशे वर्षापूर्वी तुकाराम महाराजांना का म्हणावं असं वाटलं असेल? त्या काळात काय झाडं नव्हती? तर खूप झाडं होती ना, आता सारखी वृक्षतोड त्या काळात नसेल कदाचित. परंतु पर्यावरणाचं आता ह्या सर्व विज्ञान युगांना किंवा विज्ञाननिष्ठ माणसांना ह्याचं आता गांभीर्य हळूहळू कळू लागलं. म्हणजे मला आठवतं वीणा वीणा गवाणकरांनीच एक लिझ माइटनर नावाचं पुस्तक लिहिलं.
पुस्तक, बरोबर आहे.
लिझ माइटनर नावाची जी शास्त्रज्ञ होती ती ज्यू शास्त्रज्ञ होती आणि तिने ॲटम बॉम्बच्या गुणसूत्रांचा शोध तिने मूलतः लावला आणि नंतर ते त्या कार का कालखंडामध्ये नील बोहरनी त्याची चोरी केली आणि ते अमेरिकेला दिलं आणि त्यातनं विध्वंसक कामगिरी अमेरिकेची झाली आणि ती जगाला शर्मेने मान खाली घालायला लावणारी आहे.
चोरी केली त्याला,
प्रगत असं म्हणणाऱ्या अमेरिकेनं जपानवर जो ॲटम बॉम्बचा हल्ला केला ते जग कसं विसरू शकेल?
बरोबर आहे.
लाखो माणसं मारली गेली. तर ही हा नरसंहार, ही अमानुषता येते कुठून? तर ह्याला आपण कसं आपण काय म्हणणार? मग आता प्रत्येक धर्मामध्ये आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये हेच सांगितलंय ना संत महात्म्यांनी की हिंसाच मुळात मान्य नाही ना कुठल्याच धर्माला, आणि मग तरी हिंसाचार का चालतो?
नाही मान्य नाही कुठल्याच धर्माला नाही.
वृक्ष आपल्यासाठी गरजेचे आहेत तरी वृक्षतोड का होते? मग आता ह्या जसं विज्ञान एखाद्या गोष्टीला सुलभ करतो तसं अवघडही करत चाललंय ना. म्हणजे मग प्लॅस्टिक, आता एक प्लॅस्टिकचा ग्लास डिकम्पोज व्हायला चारशे वर्ष लागतात आणि आता ते चहाचा म्हणलं की ते प्लॅस्टिकच्या ग्लासात चहा देत, मग हे माणसांना कळतच नाही का?
बरोबर आहे.
त्याविषयीचा विचार कोण करणार? म्हणून पर्यावरण वाचवणं ही आपल्या परीनं आपली स्वतःची जबाबदारी आहे असं आपण मानलं पाहिजे. आपल्याकडे चिपको आंदोलनासारखी खूप चांगली आंदोलनं आणि खूप समंजस माणसं या दृष्टीनं काम करताना दिसतात, ती मला खूप महत्वाची वाटतात. त्यांना आपण फॉलोअप केलं आणि प्रत्येक विद्यार्थ्याने पाच झाडं लावून ती जगवली तरी पुष्कळ झालं. म्हणजे तमिळनाडूमध्ये एक वेद राणायम नावाचा जिल्हा आहे आणि तिथे एक काहीतरी नारू चिरापल्ली की असं तत्सम नावाचं गाव आहे.
तिथल्या लोकांनी गावचं नाव गिनेस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जावं यासाठी काय करावं, तर सगळ्यांनी झाडं खूप लावली. त्या छोट्याशा गावात ऐंशी हजार झाडं लावली त्यांनी आणि तो एक जागतिक विक्रम केला त्यांनी.
हम्म.
पण त्या विक्रमाबरोबरच त्या निसर्गाने त्यांना काय दिलं, तर पाच सहा वर्षापूर्वी जो सुनामीचा महाप्रलय झाला त्या तामिळनाडूच्या किनारपट्टीवर वाचलेलं तेवढं एकमेव गाव आहे. त्या ऐंशी हजार झाडांनी त्या महाप्रलय लाटा थोपवल्या.
पाणी.
म्हणजे निसर्ग तुम्हाला केव्हाही मदतच करत असतो ना. मग निसर्गाकडनं आपण काय शिकतो किंवा आपण निसर्गाला काय देतो?
हा एक संदेश आपण मकरंदकडून घेऊन आपण इथे थांबूया. मकरंद अनासपुरे यांनी अभिनयाव्यतिरिक्त वेगवेगळ्या विषयांवर आपली मतं मांडली. ही मतं तरुणांच्यापर्यंत पोहोचणार आहेत आणि त्यापासून आपण काहीतरी लाभ घेऊ असं आपण समजून मकरंद अनासपुरेंना धन्यवाद देऊया आणि इथेच आपण थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.